स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. नेरळजवळील कळंब या परिसरात गोहत्या करण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या कसायाचा प्रयत्न गोरक्षकांनी हाणून पाडलाय. गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे दोन गायींचं जीवन वाचलं असून यामध्ये एक गाय गाभण असल्याचं समोर आलंय. या जनावरांना सुरुवातीला बेशुद्ध करण्यात आलं होतं. त्यानंतर या जनावरांची तस्करी करून कत्तल करण्याचा प्रयत्न होता. मात्र वेळीच तेथे गोरक्षक पोहोचल्यानं जनावरांचे प्राण वाचले. मात्र अज्ञातांनी तेथून पळ काढला. दरम्यान घटनास्थळी दिसून आलेली लाल रंगाची कार कुणाची असा प्रश्न पुढे येतोय. नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील नेरळ कळंब या राज्यमार्गावरील पोई येथील वन विभागाच्या जागेत हा प्रकार घडला. रात्रीच्या सुमारास अज्ञातांनी गोवंशीय जनावरांना बेशुद्ध करून त्यांची कत्तलीसाठी तस्करी केली जात होती. राज्यमार्गाला लागून हा परिसर असल्यानं मोटरसायकलवर जाणाऱ्या गोरक्षक तरुणाला संशयग्रस्त हालचाली येथे दिसून आल्या. त्यामुळे त्या तरुणानं थांबून सुरुवातीला आवाज दिला, परंतु तिथे अंधार असल्यानं समोर असणाऱ्या व्यक्तींकडून कुठलाही साद देण्यात आला नाही. त्यामुळे गोरक्षक तरुणानं लागलीच नेरळ पोलीस ठाणे अंतर्गत येत असलेल्या कळंब पोलिसांना ही माहिती दिली. तात्काळ कळंब पोलीस हजर झाले, परंतु जनावरांची तस्करी करणाऱ्यांना चाहूल लागताच अज्ञातांनी पळून जाण्यात ते यशस्वी ठरलेत. या ठिकाणी दोन गोवंशीय जनावरं बेशुद्ध अवस्थेत सापडून आली असून एक गाय गाभण असल्याचं समोर आलंय. जनावरांना भुलीचं इंजेक्शन किंवा खाण्याच्या पदार्थामधून औषध दिल्याचं प्रथमदर्शनी सांगण्यात आलं. घटना ठिकाणी गोरक्षकांनी लाल रंगाची स्विफ्ट कार पाहिली, तर परिसरातील सीसीटीव्ही बंद असल्याचं समजतं. काही दिवसांपूर्वी याच परिसरात जनावरांची कत्तल केल्याचं समोर आलं होतं. तर ओलमण गावातील शेतकऱ्याची 5 जनावरं बेपत्ता असून आदिवासी ठाकूर समाजाकडे असणारी गोवंशीय जनावरांची संख्या ही संपुष्टात आल्याचं धक्कादायक चित्र आहे. एकूणच नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या कळंब या दुर्गम परिसरात मोठ्या प्रमाणात गोवंशीय जनावरांची तस्करी करण्याचं प्रमाण वाढल्याचं दिसून येऊ लागलंय. एकीकडे नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी आजवर अनेक गोहत्या रोखण्यात यश मिळवलं असून अनेकांवर धडक कारवाई केली आहे. नेरळ परिसरात गोहत्या रोखण्यात ढवळे यांना बऱ्यापैकी यश आलं असलं तरी कळंब परिसरात वाढत्या गोहत्येमुळे त्यांच्या कामावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. त्यामुळे आता घटनास्थळी लाल रंगाची दिसलेली स्विफ्ट कार आणि त्या कारमध्ये बसून आलेले अज्ञात व्यक्तींना पोलीस ढवळे कसे पकडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.